सह्याद्रीच्या निवडणुकीबाबत आपल्याला अनेक दिवसापासून घडामोडी घडलेल्या, वेळोवेळी जे कूटनीती पद्धतीनं या ठिकाणी आमच्या पॅनेलमधील काही उमेदवारांचं अर्ज त्यांना बाद करण्याबाबत असेल, त्यांना त्या ठिकाणी चिन्ह न मिळू नये म्हणून अर्ज असेल किंवा कालचा जो माझा हायकोर्टमध्ये जे निर्णय झाला त्या बाबतीत असेल, परंतु मला ह्या घडामोडीमध्ये मला एक समजतंय की जे गेले 3-4 महिने त्या ठिकाणी जी सभासदांच्यासाठी आम्ही लढा उभा केला आणि त्या लढ्यातून सभासदांचं आमच्या पॅनेलविषयी पूर्ण ठाम मत झालेलं आहे की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण परिवर्तन सभासद पॅनेल या ठिकाणी निवडून येणारच आहे. अशा भूमिकेत असल्यामुळं लोकांनी माझ्यावरती तालुक्याची भूमिका, सभासदांची भूमिका, पाची तालुक्यातून लोकांची माझ्याविषयी असणारं थोडीशी आपुलकी, ह्या आपुलकीतून त्यांनी माझा अर्ज बाद करणं ह्या भूमिकेकडं सातत्यानं त्या ठिकाणी कूटनीती पद्धतीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. मला असू द्यात, त्याबद्दल मी सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे. तुम्ही आजच्या सभेमध्ये सर्वजण या, आपण सर्व सविस्तर त्या ठिकाणी पाठीमागच्या काळामधलं सर्व घडामोडी आपल्या कानावरती घालूच. परंतु जे ह्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं जे आपल्याला गेले 20-25 दिवस ज्या लोकांनी त्रास दिला त्या लोकांना एकच गोष्ट लक्षात आली आहे की लोक त्यांना स्वीकारत नाहीत आणि आपल्या जी परिवर्तन पॅनेलची लोक आहेत, विमानाच्या चिन्हावरती जी उभी राहिलेली आहेत, त्या लोकांच्या विषयी लोकांची भावना प्रामाणिक आहे आणि त्यांना निवडून द्यायची भावना आहे. म्हणूनच ही अशा पद्धतीची कूटनीती करून आम्हाला वेळोवेळी थांबवण्याचं काम जी लोक करतात त्याला ही कराड सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची जनता त्या सभासद त्यांना दाखवून देतील आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार जोपासण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे, सभासदांना न्याय द्यायचं काम करणार आहे. आणि कितीही कुणी आलं तरी हे आमचा लढा, मी ह्या विमान चिन्हाच्या पॅनेलबरोबर ठाम भूमिकेनं आहे. आमचंच पॅनल ह्या ठिकाणी विजयी होणार आहे हे आज तुम्हाला सांगतो. ह्याच्यात कुठलाही दुमत नाही, कुणीही गैरसमज करू नये. आणि 5 तारखेला सर्वांनी विमानाच्या चिन्हाच्या समोरचा शिक्का मारायचा आणि ह्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सह्याद्री स्वाभिमानी परिवर्तन पॅनेलच्या उमेदवारांना विजयी करायचं, ही मी आज तुम्हाला सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.